देशभरातील शेतकऱ्यांसाठी आजची मोठी आनंद वार्ता. PM Kisan Yojana अंतर्गत आज 9 कोटींपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी 2000 रुपयांचा हप्ता जमा होणार आहे. केंद्र सरकारने 14 नोव्हेंबर रोजी याची घोषणा केली होती आणि आज दुपारी 2 वाजल्यापासून हप्ता वितरित केला जाणार आहे. त्यानंतर देशभरात शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. पण तुमच्या खात्यात 2000 रुपये येणार की नाही हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. PM किसानचा हप्ता मिळवण्यासाठी लाभार्थी शेतकऱ्यांनी eKYC पूर्ण केलेलं असणं गरजेचं आहे. eKYC नसेल तर लाभ थांबू शकतो. सरकारने पडताळणी दरम्यान अनेक शेतकऱ्यांच्या कागदपत्रांत त्रुटी आढळल्यात, त्यामुळे काहींचे लाभ बंद होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. आता महत्त्वाचा प्रश्न, पैसे येणार की नाही हे स्टेटस कसं चेक कराल? तर पैसे जमा झाल्यावर तुमच्या मोबाईलच्या बँकेला मेसेज येईल. तुमच्या नेट बँकिंग, मोबाईल बँकिंग ॲपवर जाऊन खाते तपासा. गरज असल्यास बँकेत जाऊन पासबुक एंट्री करा. PM किसानच्या अधिकृत वेबसाईटवर तुमचा स्टेटस चेक करू शकता. आजचा हप्ता मिळाल्यानंतर वर्षभरात शेतकऱ्यांना 6000 रुपयांचा थेट लाभ मिळतो आणि हा आजचा 21वा हप्ता आहे. PM किसानचा लाभ मिळतोय ना, हे वेळेत चेक करणं अत्यंत आवश्यक आहे.
आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना फॉलो करायला विसरू नका.